विषय मराठी निबंध लेखन. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माझा आवडता पक्षी, माझा आवडता पक्षी मोर या विषयावर निबंध लिहूया. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरू करूया. माझा आवडता पक्षी मोर. माझा आवडता पक्षी मोर. सर्वात प्रथम आहे मुद्दे. सर्वात प्रथम आहे मुद्दे. त्यानंतर मुद्देमध्ये आवडता पक्षी. मुद्देमध्ये काय आहे? आवडता पक्षी. त्यानंतर आवडत्या पक्षीनंतर वर्णन, खाद्य, त्याची विशेषता, ह्या सर्व गोष्टी यामध्ये आहेत मुद्द्यांमध्ये. त्यानंतर चला सुरू करूया आता. लहानपणापासून लहानपणापासून मला मोर हा पक्षी आवडतो. आईबाबांनी मला अनेकदा पक्षी अभयारण्यात नेले आहे. तेथे मी मोराकडे बघत बसे. एकदा बाबांच्या मित्राच्या गावी गेलो होतो. हे त्यांचे गाव. तेथे त्यांच्या शेतावर गेलो आणि काय आश्चर्य, आसपास कितीतरी मोर. मी बघतच राहिलो. दुसऱ्या पॅरेग्राफनं लिहा. मोर खरोखर किती सुंदर पक्षी आहे. झळझळीत निळा रंग, मोर पिसांचा निरवळ हिरवा रंग, त्यात निळ्या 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 रंगाचे डोळे, सोबत गुलाबी रंग, मध्ये मध्ये पांढऱ्या रंगाचे हलकेसे ठिपके. मोराच्या अंगावर अनेक रंग विराजमान झाले आहेत. विविध रंग ही त्याची श्रीमंतीच. बाकदार मान, डौलदार तुरा आणि फुलवलेला पिसारा. त्याचा डौल पाहत राहण्यासारखा असतो.
पॅरेग्राफमध्ये लिहा. मोराचे पाय किडकिडीत पण खूप मजबूतही. तो खूप वेगाने पळतो. धान्ये, फळे, कीटक, सरडे हे त्याचे अन्न. तो सापांनाही खातो. तो झाडावर राहतो. मोर हा माझा आवडता पक्षी आहे. तो सरस्वतीचे वाहन आहे. तो आपला राष्ट्रीय पक्षी आहे. याचा मला खूप खूप आनंद होतो. तो मेरे प्रिय छात्रों, मिलते हैं अगले वीडियो में.